हे असं सातूचं पीठ एकदा बनवून ठेवलं ना की बरेच दिवस टिकतं. ही आपली खूप पारंपरिक रेसिपी आहे. तर त्यासाठी मी अर्धा किलो गहू घेतले, त्याला स्वच्छ धुवून घेतलं आणि नंतर अर्धा तास पाण्यात भिजवत ठेवलं होतं. अर्ध्या तासानंतर चाळणीवर उपसून त्याचं पाणी काढून घेतलं आणि थोडेसे गहू कोरडे झाले की एका कपड्यात बांधून ठेवले. अर्धा तास असेच बांधून ठेवायचे. अर्धा तासानंतर हे थोडेसे फुलून आलेत. आता कढईमध्ये घालून मंद गॅसवर भाजून घेऊया. तर हे भाजायला खूप पेशन्स लागतात, मंद गॅसवरच आपल्याला भाजायचेत, म्हणजे हे खायला छान लागतं. तर जवळपास वीस मिनिट मी भाजून घेतलंय. आता पाव किलो यामध्ये डाळवं घालूया. तर हे डाळवं आधीच भाजलेले असतात, चार मिनिटच मी भाजून घेतलेत. सगळं थंड झालं की यामध्ये एक चमचा जिरे, चमचा वेलची पूड, एक चमचा सुंठ पावडर आणि पाव चमचा जायफळ पूड घातली आहे. थंड झाल्यावर मी गिरणीतून हे सगळं दळून आणलं. तर अगदी बारीक दळायचं आहे.